आणि आता एक मोठी बातमी, आम्ही अनेक आंदोलनं हाताळलेली आहेत, त्याप्रमाणे राज्यातील मराठा andolan देखील व्यवस्थित हाताळू, असं वक्तव्य केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं होतं. त्यावरून मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. सरकारला मराठा समाजाला आरक्षण द्यावंच लागेल, तुम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं तर तुम्हाला सत्ता मिळवण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही, पण मराठ्यांना बाजूला ठेवलं तर ती तुमची घोडचूक असेल, असा इशारा जरांगे यांनी दिलेला आहे.
स्वतःचे लोक तुम्ही खड्ड्यात घालून तुम्ही वर येण्यासाठी तुम्ही कोणत्या कोणत्या थराला गेलेला आहेत ना, तर मला वाटत नसेल की इतक्या लांबपर्यंत काय काय करायला आहे. कारण माझ्या मराठ्याचं andolan हाताळायच्या भानगडीत जर पडाल तर तुम्हाला सांगतो तुमचा राजकीय एन्काउंटर होणार.
गणपतीपुळे येथील समुद्रात तिघेजण बुडाल्याची घटना घडलेली आहे. या घटनेत दोघांचा मृत्यू झाला असून एकाला वाचवण्यात यश आलंय. या घटनेतील दोन्हीही मृत व्यक्ती JSWचे अधिकारी असल्याची माहिती समोर आली आहे. सांगलीमध्ये विजेचा धक्का लागून तिघांचा मृत्यू झाला. या प्रकरणी मंत्री सुरेश खाडेंनी प्रत्येकी 5 लाखांच्या मदतीची घोषणा केली आहे. तसंच दोषींवर कारवाईचा इशारा देण्यात आलाय. badlapur जवळच्या वांगणीमध्ये डिझेल टँकरला भीषण आग लागली. आगीमुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, पण सुदैवानं या घटनेत जीवितहानी झाली नाही. महानगरपालिकेनं गुन्हेगारी आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांखाली निलंबित केलेल्या 96 अधिकाऱ्यांची पुनर्बहाली केलेली आहे. याबाबत माहिती अधिकार कार्यकर्ते जितेंद्र घाडगे यांनी बीएमसीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मुंबईतील विविध प्रशासकीय विभाग स्तरावरील कामावर देखरेख ठेवण्यासाठी मुंबई महापालिका प्रशासनानं सचेत हे मोबाईल ॲप तयार केलेलं आहे. ते 1 ऑक्टोबरपासून ॲप वापरात येणार आहे. मात्र पालिकेतील अभियंते या ॲपला विरोध करत असून ॲप न वापरण्याचं आवाहन अभियंत्यांच्या संघटनेनं केलंय. मुंबई विद्यापीठामार्फत सर्व विद्याशाखांमधील पदवी आणि पदव्युत्तरांच्या अभ्यासक्रमात मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आले आहेत. या अभ्यासक्रमात विविध 6 व्हर्टिकल्स आणि त्यांचं मूल्यांकन आणि परीक्षा असणार आहेत. केंद्र सरकारनं तरुणांसाठी नवीन योजना सुरू केली आहे. त्यामुळे तरुणांना नोकऱ्या मिळण्यासाठी मदत मिळणार आहे. तरुणांना दरमहा 5,000 रुपयांपर्यंत मदत दिली जाणार आहे. यासाठी लवकरच मार्गदर्शक तत्त्व जारी केली जाणार आहेत. गेल्या काही वर्षांपासून भारतात इलेक्ट्रिक वाहनांची मागणी वाढलेली आहे. तसंच देशात इलेक्ट्रिक वाहनांची संख्या वाढवण्यासाठी भारत सरकार देखील सातत्यानं पावलं उचलत आहे. सरकार इलेक्ट्रिक वाहनांच्या खरेदीवर अनुदान देण्यासोबतच चार्जिंगची सुविधा वाढवण्यावर भर देत आहे.